UPSC mains सर्कलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल धन्यवाद. आपले UPSC mains ॲनालिसिसवरचे जे लेक्चर चालू आहेत त्याच्यामधला GS2च्या या लेक्चरवर आपण सुरुवात करत आहोत. एक क्विक आढावा घेऊया, काय क्वेश्चन्स विचारले होते, काय डायमेन्शन्स होते आणि कोणत्या आस्पेक्ट्सला UPSCने टच केलेला आहे. पहिला जो क्वेश्चन आहे ज्याच्यामध्ये बघा आपल्याला एक्झामाइन करायचं इलेक्ट्रॉल रिफॉर्म सजेस्टेड केलेले वेगवेगळ्या कमिटीजने, पर्टिक्युलरली जे one nation one election principle आहे याच्या रिलेटेड. आता हा स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन होता आणि खूप वर्षांपासून वन नेशन वन इलेक्शन ही प्रोसेस चर्चेमध्ये आहे. UPSCने यावर्षी ते घेतलेला देखील आहे. त्यानंतर क्वेश्चन 2 बघा, याच्यामध्ये एक्सप्लेन आणि डिस्टिंग्विश करायचे आपल्याला लोक अदालत आणि आर्बिट्रेशन ट्रिब्युनल्स. त्याच्यामध्ये खास करून ते सिव्हिल आणि क्रिमिनल केसेसला कशा प्रकारे डील करतात किंवा करतात का या रिलेटेड सुद्धा एक क्वेश्चन त्यांनी सब क्वेश्चन विचारलेला आहे. ज्यांना यातला फरक माहिती आहे, लोक अदालत काय करतात, आर्बिट्रेशन ट्रिब्युनल्स काय करतात, कशा प्रकारे हे लवाद कार्य करतात वगैरे याबद्दल आपल्याला माहिती द्यायची होती. त्यानंतर बघा पुढे आहे की कॅबिनेट सिस्टीम जशी ग्रो करत गेली तसं तसं पार्लमेंटरीची सुप्रीमसी कशी मार्जिनलाइज होत गेली यावर आपल्याला भाष्य करायचं आहे क्वेश्चन 3 मध्ये. म्हणजे जे सेंटरमधले काही मिनिस्ट्रीज आहेत त्या कशा इम्पॉर्टन्स ठरतात किंवा मिनिस्टर्सचा ग्रुप कसा इम्पॉर्टंट ठरतो ओव्हरऑल पार्लमेंटच्या सगळ्या रिप्रेझेंटेटिव्हपेक्षा, याच्यामध्ये एक तो आस्पेक्ट दिसतो. त्यानंतर कॉम्प्ट्रोलर अँड ऑडिटर जनरल हा फक्त लिगॅलिटी ऑफ एक्सपेंडिचर कशी चेक करत नाही, ते याच्या पुढे जाऊन त्याचं कार्य त्याच्या उपयोजनावर कसं असलं पाहिजे या रिलेटेड हा क्वेश्चन विचारला होता. Duty of comptroller and auditor general. आपल्याकडे जे कॅगचा रोल आहे तो ऑडिटरच्या स्वरूपात जास्त आहे ना की कॉम्प्ट्रोलरच्या, त्यामुळे हा क्वेश्चन एक इम्पॉर्टंट ठरू शकतो. त्यानंतर पुढे पहा question number 5, analyse the role of the local bodies. आता याच्यामध्ये गुड गव्हर्नन्स जो लोकल लेवलला तयार झालेला आहे याबद्दल पण पहिल्यांदा अनालायसिस करायला सांगितले. त्याच्यानंतर याचे प्रोज अँड कॉन्स, कारण rural local bodies urban local bodies सोबत कसे आता मर्जिंग होत चाललेले आहेत, म्हणजे आपण विस्तार पाहतोय अर्बन लोकल बॉडीजचा होणारा, रुरल लोकल बॉडीजमधल्या खूप सारे असे आस्पेक्ट्स आहेत जे अर्बन लोकल बॉडीज सोबत येताना दिसत आहेत. लोकसंख्या वाढ आहे आणि शहरांचं विस्तारीकरण जे झालेलं दिसतं त्या सगळ्याच बाबतींवर यामध्ये भाष्य केलेलं दिसून येतं. त्यासोबतच चॅरिटेबल ट्रस्ट असतात, पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट, याचा इन्क्लुझिव्हनेसमध्ये आणि डेव्हलपमेंटमध्ये कसा मेजर रोल प्ले करतात या रिलेटेड हा क्वेश्चन आहे. जनरली जो NGOचा पार्ट राहतो किंवा पब्लिक ऑर्गनायझेशनचा असतो, पब्लिक पार्टिसिपेशनवाला पार्ट आहे, त्याच्यामध्ये ह्या इन्स्टिट्यूशन्स ऑर्गनायझेशन्स खूप चांगला रोल प्ले करतात. मग याचे पॉईंट तुम्ही NGOचे पॉईंट आणि हे पॉईंट कोलॅबरेट पद्धतीने सुद्धा लिहू शकता.
त्यानंतरच बघा, पॉवर्टी अँड मालन्यूट्रिशन. आता याचा overall impact, vicious poverty cycle म्हणतो किंवा जे आपण ते सायकल त्याच्यातून ह्युमन कॅपिटल फॉर्मेशनला कसा हे होतो, म्हणजे एज्युकेशन मिळत नाही, एज्युकेशनमुळे रोजगार मिळत नाही, ते एक प्रकारचं सायकल असतं कम्प्लीट. ते सायकल कसं ब्रेक करायचं किंवा त्यासाठी काय स्टेप्स दिल्या जातील यावर हा क्वेश्चन विचारला होता. हा सुद्धा जुन्या पद्धतीचाच आहे, म्हणजे PYQ मधलंच एक क्वेश्चन म्हणू शकतो याला. त्यानंतर डॉक्ट्रिन ऑफ डेमोक्रॅटिक गव्हर्नन्स आणि याच्यामध्ये पब्लिक पार्टिसिपेशनचा रोल आणि मग सिव्हिल सर्वंट्स किंवा ॲब्सोल्यूट सिव्हिल सर्वंटच्या रिलेटेड मग इंटिग्रिटी, कमिटमेंट या रिलेटेड येणारे ॲस्पेक्ट, म्हणजे थोडासा इथिक्सचा टच आहे या क्वेश्चनला. अल्टिमेटली गुड गव्हर्नन्स किंवा ज्याच्यामध्ये पब्लिक पार्टिसिपेशनवालं डेमोक्रॅटिक गव्हर्नन्स या कन्सेप्टवर पण तुम्हाला भाष्य करायचं आहे की आता त्याचं पद्धत कशी बदलत आहे, लोकांना कसा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड डेव्हलप होऊ शकतो, इंटिग्रिटी, कमिटमेंट ऑफ सिव्हिल सर्वंटच्या बाबतीत परसेप्शन कसं बदलू शकतं पब्लिकचं, म्हणजे सरकारी काम 12 महिने थांब ही जी संज्ञा आहे ती कशी बदलू शकते, या सगळ्या रिलेटेड हा क्वेश्चन थोडासा जाताना दिसतो. पुढे जर तुम्ही पाहिलं, the West is fostering India as an alternative to reduce the dependence on China. अलीकडे आपण एक पाहिलं बघा की इंडियाला एक चायनाचा पर्याय म्हणून पाहिलं जातं किंवा चायनाचा डॉमिनन्स कमी करण्यासाठी इंडियाचा वापर जिओ पॉलिटिक्समध्ये जो केला जातो त्याच्यावर हे भाष्य केलेलं आहे. इंडियाचं अलीकडचं इम्पॉर्टन्स USAने दिलेलं असेल किंवा जे वेस्टर्न कंट्रीज आहेत त्यांनी दिलेलं असेल, या सगळ्यांमध्ये चायनाला काउंटर करणं हा एक त्यांच्यासमोरचा महत्त्वाचा मुद्दा राहतो. या रिलेटेड यांनी हा स्ट्रॅटेजिक अलाय जे आपण चायनाला काउंटर करण्यासाठी करतो मग ते किती इम्पॉर्टंट आहेत, मग क्वाड असेल वगैरे या सगळ्या प्लॅटफॉर्मवर त्यांनी भाष्य केलेलं आहे. पुढे पहा, सेंट्रल एशियन रिपब्लिकन्स. आता अलीकडे यांचा रोल खूप वाढलेला आहे. आपले जे रिलेशन सेंट्रल एशिया सोबत डेव्हलप होत आहे, आपण ॲज अ युरोपला जाणारा तो रस्ता म्हणू किंवा एक नवीन प्रकारचे रिलेशनशिप किंवा जिओ पॉलिटिकल सिच्युएशनकडे या हायलाईट केल्यानंतर लक्षात येतं की हा रिजनल आणि ग्लोबल जिओ पॉलिटिक्समध्ये खूप महत्त्वाचा रिजन आहे. तर मग याबद्दल सुद्धा त्यांनी वेगळ्या पद्धतीने थोडासा क्वेश्चन विचारलेला दिसून येतो. त्यानंतर हा करंटमधला मुद्दा आहे, 11 नंबरचा क्वेश्चन पहा, हा करंटमधला आहे आणि स्पेसिफिक क्वेश्चन विचारला, एम्स ऑब्जेक्टिव्ह विचारलेत, जे public examination prevention of urban हे अनफेअर मीन्स ॲक्ट 2024 होता, या रिलेटेड डायरेक्टली क्वेश्चन विचारलेला आहे. आणि सेम ॲक्ट आपल्याला युनिव्हर्सिटी किंवा स्टेट एज्युकेशन बोर्ड्ससाठी असायला हवा का किंवा याला इन्क्लूड केलेला आहे का, करायला पाहिजे का, या सगळ्या मुद्द्यांवर तिथे भाष्य केलेलं आहे. हा 15 मार्काचा क्वेश्चन आहे, त्यामुळे तुम्हाला डिटेलमध्ये याच्यात लिहिणे गरजेचंच आहे. त्यानंतर जे राईट टू प्रायव्हसी आहे, लिबर्टी आहे, पर्सनल लिबर्टी आहे, त्याचं जे आर्टिकल 21 ऑफ the constitution, आता त्यांनी हे लिडिंग स्टेटमेंट पहिल्यांदा विचारलंय. त्यानंतर त्यांनी एक्सप्लेन करायच्या गोष्टी सांगितल्यात की law relating to DNA test of child हे जे आपण करतोय किंवा करायला हवं पॅटर्निटीच्या एस्टॅब्लिश करण्यासाठी किंवा ते रेग्युलेशन्स करण्यासाठी, तर मग हे कितपत योग्य आहेत? राईट टू प्रायव्हसीचं इथं कशा प्रकारे हनन होतं आहे किंवा नाही होतं आहे, राईट टू लाईफ किती इम्पॉर्टंट आहे, या सगळ्याच कॉन्टेक्स्टमध्ये हा क्वेश्चन आलेला आहे. क्वेश्चन नंबर 13 जर तुम्ही पाहाल तर आत्ता सध्या सेंटर स्टेट रिलेशन्समधले जे चेंजेस आहेत रिसेंटली युनियन गव्हर्नमेंट जे करत आहे वगैरे, मग त्याच्यामध्ये सेंट्रलायझेशन होणं किंवा बाकीच्या गोष्टी, फेडरलिझममध्ये कसा परिणाम होतोय, मग फेडरलिझम चांगलं करण्यासाठी काय करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी, म्हणजे एक असतं कॉपरेटिव्ह, एक असतं कॉम्पिटेटिव्ह फेडरलिझम, आणि मग या सगळ्या आस्पेक्ट्सला तुम्ही कसं कव्हर करताय त्या क्वेश्चन्समध्ये, हे इथे इम्पॉर्टंट राहणार आहे. त्यानंतर पुढचा बघा क्वेश्चन, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन्स कशा वाढतायत, म्हणजे लोक छोट्या छोट्या गोष्टींसाठी म्हणा किंवा लोकांच्या हितासाठी काही संस्था उभ्या राहिल्यात, NGO झाल्यात, आणि पब्लिक लिटिगेशन प्रोसेस कशी डेव्हलप झाली लोकांच्या राईट्ससाठी, आणि मग त्याच्यामुळे ज्युडिशरीचा, सुप्रीम कोर्टचा रोल कसा नव्याने इंडियामध्ये पॉवरफुल होत आहे किंवा तो झाला आहे, या रिलेटेड हा क्वेश्चन आहे. कारण सुप्रीम कोर्टला याच्यामुळे अनेक गोष्टींमध्ये बोलण्याचा अधिकार येतो, अनेक गोष्टींमध्ये सरकारला ते सूचना देऊ शकतात, इवन शासकीय एक्झिक्युटिव्ह, लेजिस्लेचर यांना सुद्धा यातून सूचना देऊ शकतात. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा इथे राहू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला कंपॅरिझनचा आलाय, कॉन्स्टिट्युशनल कंपॅरिझन, हा सुद्धा आपल्या सिलेबसमधला डायरेक्ट टॉपिक आहे. त्यांनी USच्या कॉन्स्टिट्यूशन बरोबर कम्पेअर करायला सांगितलंय आणि खास करून त्यांनी सेक्युलर स्टेट आणि सेक्युलर प्रिन्सिपल्स जे आहेत USचे याच्यासोबत ते कम्पेअर करायला सांगितलेलं आहे. त्यानंतर 16 नंबरचा जो क्वेश्चन आहे, सिटीजन चार्टर. आता हा एक ट्रान्सपरन्सीसाठी केलेला एक इनिशिएटिव्ह होता, पण त्याचा अजून फुल पोटेन्शियल यूज झालेला दिसत नाही. बऱ्याच जणांना अजून सिटीजन चार्टर काय असतं माहीत नाही, बऱ्याच इन्स्टिट्यूशनने ते रिलीज केलेले नाही आहेत. मग आता कोणते फॅक्टर्स आहेत की जे रिअलायझेशन होण्यासाठी याच्यामध्ये अडथळे निर्माण करतायत आणि काय आपण सजेशन देऊ शकतो? अवेअरनेस जनरेशन, मग लोकांमध्ये अवेअरनेस असणं किंवा त्या इन्स्टिट्यूशनमध्ये अवेअरनेस जनरेट करण्यासाठी काय केलं जाऊ शकतं, या सगळ्या रिलेटेड हा क्वेश्चन थोडासा जाताना दिसतो. 17वा क्वेश्चन बघा, पब्लिक हेल्थ केअर सिस्टमच्या रिलेटेड त्यांनी विचारलेला आहे की कसं याचं marketisation of the system adverse impact झालेला आहे वगैरे. त्यासोबतच काही सजेशन्स द्यायला सांगितलं की स्टेट एनहान्स करू शकतं पब्लिक हेल्थ केअर सेक्टरला ग्रासरूट लेवलपर्यंत. कारण आपण एक बघतो की ठीक आहे, काही जिल्हा मध्यवर्ती जी न्यायालय असतात, रुग्णालय असतात, ती थोड्या बऱ्यापैकी चांगली असतात किंवा काही जी गव्हर्नमेंटने चालवलेली, रन केलेली असतात ती रुग्णालय चांगली असतात. परंतु खूप छोटी छोटी जी रुग्णालय असतात गाव पातळीवर ती मात्र अगदी सुविधा नसलेली, डॉक्टर नसणारी किंवा डॉक्टर असले तरी ते तिथे उपलब्ध नसणारे, अशा अनेक समस्यांनी ग्रस्त आहेत. अशा वेळेस पब्लिक हेल्थकेअर सिस्टीम कसा की रोल प्ले करू शकते किंवा की रोल प्ले करते, आणि त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचा रोल काय राहणार आहे आता त्याला अजून ग्रासरूटवर हे करण्यासाठी, स्ट्रेंथन करण्यासाठी, या गोष्टींवर हा क्वेश्चन आलेला दिसतो. आता पुढचा क्वेश्चन आहे बघा 18वा, ई गव्हर्नन्सच्या रिलेटेड आहे की ई गव्हर्नन्स म्हणजे फक्त डिजिटल टेक्नॉलॉजी सर्व्हिस डिलिव्हरी प्रोसेसमध्ये यूज करणं असं नव्हे, त्याच्या बियॉन्ड जाऊन अनेक गोष्टी आपण ई गव्हर्नन्समध्ये करू शकतो. म्हणजे याच्यामधून ट्रान्सपरन्सी आणि अकाउंटेबिलिटी आपण इन्शुअर करेल. मग याच्यासाठी जो इंटरॅक्टिव्ह सर्व्हिस मॉडेल आहे ई गव्हर्नन्सचा, याचा रोल कसा असणार आहे हे इम्पॉर्टंट आहे. म्हणजे याच्यामध्ये इंटरॅक्टिव्हमध्ये पब्लिक पार्टिसिपेशन सुद्धा इम्पॉर्टंट राहणार आहे. म्हणजे आत्ताचे बरेचशा जे ई गव्हर्नन्स वेबसाईट आहेत ते फक्त सुविधा पुरवणार आहेत, आपण फक्त तिथं जाऊन एखाद्या सुविधेसाठी अर्ज करू शकतो आणि ती सुविधा प्राप्त करू शकतो. पण लोकांचाही सहभाग त्या सुविधा प्राप्त करण्यामध्ये असो किंवा त्या सुविधेमध्ये सुधारणा घडवण्यामध्ये असो कसा इम्पॉर्टंट राहू शकतो, हे ॲक्च्युली ई गव्हर्नन्सचं मॉडेल आहे की खूप जणांचं पार्टिसिपेशन गव्हर्नन्स प्रोसेसमध्ये निर्माण झालं पाहिजे. त्यानंतर 19वा क्वेश्चन बघा, terrorism has become a significant threat to the global peace and security. आता ह्याच्या रिलेटेड युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलचं ते काउंटर टेररिझम कमिटी आहे, हिचा इफेक्टिव्ह रोल कसा आहे किंवा हिने काही रोल इफेक्टिव्हली पार पाडलाय का, किंवा या इश्यू रिलेटेड इंटरनॅशनल लेवलला जे जे आपण बॉडीज असोसिएट निर्माण केलेल्या आहेत त्यांचा रोल काय आहे, याचं इव्हॅल्युएशन आपल्याला करायचं की कितपत प्रभावशाली आहेत आणि कितपत त्यांचा प्रभाव कमजोर आहे, कुठं कमतरता आहेत का, मग त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येऊ शकतील वगैरे या कॉन्टॅक्टमध्ये याला पाहता येऊ शकतं. जो 20 नंबरचा क्वेश्चन आहे तो बघा, डिस्कस the Jio political आणि geo strategical importance of the Maldives. आपण एक थोड्या दिवसांपूर्वी मालदीव्सवरनं पाहिलं होतं बघा, लक्षद्वीप, मालदीव त्या रिलेटेड खूप साऱ्या गोष्टी चर्चेत होत्या, प्राईम मिनिस्टरची भेट महत्त्वाची ठरली होती लक्षद्वीपला. यानंतर हा मुद्दा महत्त्वाचा ठरला होता की टुरिझमच्या रिलेटेड किंवा जिओ पॉलिटिक्समध्ये काय चेंजेस होत आहेत, चायनाचा इन्फ्लुएन्स कसा आहे, या रिलेटेड खूप सारे मुद्दे होते. तर त्यांनी त्याच मुद्द्यांना घेऊन आता ह्या क्वेश्चन्समध्ये रूपांतर केलेलं आहे. ग्लोबल ट्रेडच्या रिलेटेड असेल, मग एनर्जी फ्लोच्या रिलेटेड असेल आणि ओव्हरऑल मॅरिटाईम सिक्युरिटी आणि रिलेशनशिप, म्हणजे खूप रिजनल स्टॅबिलिटीपासून इंटरनॅशनल कॉम्पिटिशनपर्यंतचा जो म्हणजे सिनॅरिओ आहे आता सध्याचा, या सगळ्यांचा त्यांनी आढावा घेतलेला आहे. चायना सेंट्रिक पण राहू शकतो हा क्वेश्चन, इंडिया सेंट्रिक पण आहे, इंडियाच्या एनर्जी सिक्युरिटीच्या रिलेटेड आहे, इंडियाच्या मॅरिटाईम सिक्युरिटीच्या रिलेटेड आहे, इव्हन ग्लोबल ट्रेड आणि एनर्जी फ्लोच्या रिलेटेड आहे. तर मालदीवचा जो इम्पॉर्टंट आहे, इंडिया मालदीव रिलेशनचा इम्पॉर्टंट आहे, आपल्याला तो हायलाईट करायचा आहे. अशा पद्धतीने हा पेपर आहे. खूप बाउन्सर क्वेश्चन मी म्हणणार नाही, काही करंटमधले क्वेश्चन होते ते जर तुम्ही ऑलरेडी डील केलेले असतील, मग ते मेन्स 365 असेल किंवा इतर माध्यमातून जे 0 IAS vision वगैरे यांचे जे आन्सर शीट येतात आणि काहींनी टेस्ट सिरीजमध्ये फोरम वगैरेच्या हे ऑलरेडी क्वेश्चन जर सॉल्व्ह केले असतील तर पेपर डुएबल होता. टाईम मॅनेजमेंट जर जमलं आणि सगळे क्वेश्चन व्यवस्थित मॅनेज करता आले तर चांगले मार्क येण्यासारखा पेपर नक्कीच होता.
याच पद्धतीनं आपण GS 3 आणि GS 4चं सुद्धा इव्हॅल्युएशन पुढच्या लेक्चरमध्ये करूया. धन्यवाद.